जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणेश रहाटे मुग्या म्हणून तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या दिवसाची सुरुवात झाली आहे आणि वेगवेगळे स्पॉट आपल्याला फिरायचे आहेत, म्हणजे आपल्याला Goa एक्सप्लोअर करायचं आहे. तर आज आम्ही कुठे जाणार, काय करणार हे तुम्हाला थंबनेल टायटल बघून कळलंच असेल. बेसिकली आम्ही प्लॅन काय केलं आहे की जिथे आपण जाणार म्हणजे निघायचं बाहेर आणि जिथे मध्ये असा चांगला स्पॉट लागतोय तिकडे आपण जायचं.
सरळ ना की
तर तसा प्लॅन चालू आहे. बाकी हे बघा, प्रितेश ड्राईव्ह करतोय. आम्ही आता जर नाश्ता वगैरे केला आणि किशोर बुवा पाठी बसलेत. किशोर हाय, येस. आणि आता आपण हे बघा गोव्याचं वरळी सी लिंक, जो तुम्हाला आधीच्या ब्लॉगमध्ये बघितले तुम्ही, हे बघ Goa वरळी सी लिंक.
ते वेअर हेल्मेट आपल्यासाठी पण आहे का?
<laughs> चांगला प्रश्न विचारलास प्रितेश. वेअर हेल्मेट आपल्यासाठी पण आहे का? त्यांनी तिथे असं मेन्शन नाही केलं की टू व्हीलरवाल्यांनी हेल्मेट.
अरे ते अजून एक मेन्शन केलं आहे ते बघ, नो मोबाईल.
हां,
आता नो मोबाईल म्हणजे मोबाईलवर बोलायचं नाही की मोबाईल न्यायलाच अलाउड नाही, हे क्लिअर नाही.
मोबाईल न्यायला अलाउड नाही.
तर आता आपले फेकायचे पाण्यात की काय करायचं?
<laughs> That's nice, man.
काल आपण ते रिंग घेऊन फॉन्टेनस मध्ये गेलो ना, आता असं
Yes. Yes, you are right. लोक कुठे कुठे फोटो काढतात बघा. पाठी काय सीन नाही आहे, काय नाही.
त्याचा बॅकग्राऊंड तो टेम्पो पाहिजे. हे लाईक टेम्पो कुठला होता तो? टाटा होता.
तर आम्ही आता त्या स्पॉटला येऊन पोचलेलो आहे. तो काय स्पॉट आहे ते तुम्हाला दाखवतो. आता हे पॉज करून तुम्ही सगळी माहिती वाचू शकता. खूप जबरदस्त असा नजारा. हे झाड बघून असं वाटतं किती वर्षापासूनचं असेल ते झाड. इथून लांबूनच किती छान दिसते बघ. आतमध्ये फोटोग्राफी व्हिडिओग्राफी अलाउड नसल्यामुळे आतमध्ये आपण शूट नाही करू शकणार आहे. हे बघा मस्त बांधकाम वगैरे जर आपण बघणार, खूप सही आहे. अजून पण खूप छान प्रकारे असून टिकवून ठेवलेलं आहे. कसं असतं, खूप बांधकामं आहेत, त्याची काळजी घेणं आणि ते टिकवणं हे खूप इम्पॉर्टंट असतं. हे खूप इम्पॉर्टंट असतं. हाच तो चर्च, बॉम जीसस चर्च. हो, तुला काय याच्याबद्दल माहिती आहे?
तर ही बॉडी आतापर्यंत आहे इथे, ही खूप जुनी आहे I think, म्हणजे बऱ्याच कितीतरी शेकडो वर्ष झाले असतील.
वर्ष.
आणि असं सांगतात की आता पण त्या बॉडीचे नखं वाढतात, केस वगैरे वाढतात, असं सगळं आहे.
हां माहिती आहे. हां, अजून ती गोष्ट आहे बरोबर.
सो लाईफ आहे कुठेतरी मध्ये असं सांगतात. पण असे डिटेलमध्ये मी काही स्टोरी वाचली नाही. ज्या लोकांनी त्याच्याबद्दल पुस्तक वगैरे वाचलं असेल त्यांना
हां नाही, बेसिकली मी तुला काय विचारलं कारण की तू कॅथलिक आहेस तर तुला
हां, सो मी कशी ऐकले आपल्या आजी आजोबांकडून वगैरे अशी स्टोरी ॲज अ स्टोरी ऐकले.
हां, आणि ते पण आपल्याला जेवढी लक्षात राहते तेवढी आपण,
हां, लहान असताना ॲज अ स्टोरी ऐकले, पण ॲक्च्युअलमध्ये ह्याच्यावर बुक्स आहेत, डॉक्युमेंटरीज वगैरे आहेत. सो ते बुक्स, डॉक्युमेंटरीज वगैरे जर आपण बघितले, वाचले तर आपल्याला अजून डिटेलमध्ये आयडिया भेटेल की एक्झॅक्टली काय आहे आणि काय नाही.
ते तर आहे ऑब्व्हियसली, बरोबर. धन्यवाद धन्यवाद, मंडळ आभारी आहे. बाकी तू इथे याच्या आधी आलायस काय?
नाही, इथे पहिल्यांदा आलो आहे मी, फर्स्ट टाईम.
तू गोव्यात जितक्या वेळ येऊन गेलास अजूनपर्यंत नव्हता आलेला?
इथे नाही आलो मी, इथे नाही आलो, इथे फर्स्ट टाईम आलो मी.
मग तिकडे त्या आपण नॉर्थ गोव्याला थांबलोय, म्हणजे तिकडेच तू मोस्ट ऑफ the थांबलायस, बीचेस वगैरेचे आनंद घेतलेले आणि तिकडे जेवढं आहे तेवढं एक्सप्लोर केलं.
बागा बीच वगैरे हो.
पण तू इथे आल्यानंतर तुला कसं वाटलं? असं
ओल्ड गोवाला फर्स्ट टाईमच आलो, पण इथलं काहीतरी नवीन बघण्यासारखं आहे, ते गोष्टी एक्सप्लोअर करण्यासारख्या गोष्टी, काही नवीन गोष्टी कळाल्या.
जुन्या जुन्या गोष्टी आहेत.
प्रितेशनं काही गोष्टी सांगितल्या की असं पण आहे करून. आपण अलग अलग रिलिजन असल्यामुळे आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात, पण ते एक्सपिरियन्स केल्यावर कळतं की काय इम्पॉर्टन्स त्या गोष्टीचा. येस, चांगलं वाटलं इथे आलं, पण आनंद आहे त्या गोष्टीचा.
छानपैकी असे गवताचं आच्छादन आणि हा तो चर्च आणि ह्याच्या बाजूला समोर बघाल हे खूप मोठी झाडं ज्याच्या सावलीत तुम्ही थोडा वेळ बसू शकता आणि त्यानंतर तिकडे जाऊ शकता. तर आपल्याला तिकडे जायचं आहे, त्याआधी थोडा वेळ हे बघा सावलीत रेस्ट करायची आहे, यासाठी दोघं मस्तपैकी थांबलेत.
झाड मस्त आहे. असे अजून 2-4 झाडं लावायला पाहिजेत म्हणजे.
येस, इथे समोर आलो आम्ही आणि इकडे जायचा विचार होता, पण हे बघा किती लांब चालायचं आहे. भारतीय पुरातन विभाग आहे, पण खूप असं ऊन असल्यामुळे आम्ही इथे जात नाही आहोत. तर इथे लांबूनच तुम्हाला एक व्ह्यू दाखवला आणि हे लोक तिकडे थांबलेत. सो that आता आपण निघूया. आपण मार्केट फिरणार आहे जे बॉम्ब जीसस चर्चच्या बाजूला आहे. तिथे खूप सारे मार्केट्स आहेत, त्याच्यापैकी हे मार्केट आहे सावल्स, तिथे आपण जाणार आहे, फिरणार आहे. चला तर, हा आहे मार्केटचा एंट्रन्स, एंटरिंग. हे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे ओपनर्स. Wow, nice.
तर तिकडून आपण निघालो आणि बाजूला एक फेमस काजूचा ब्रँड आहे, तिकडे जाऊन हे बघा ह्याने शॉपिंग केली मस्त आहे की.
गाडीवर एकदम थंडी आहे.
येस. आणि हे बघा इकडे पण एक मार्केट आहे. मार्केट म्हणजे छोटंसं असं आहे जिकडे तुम्ही टॅटूज वगैरे काढू शकताय, हॅट वगैरे, लिंबू पाणी वगैरे तुम्ही पिऊ शकताय. आणि या बाजूला असं पार्किंग आहे आणि आम्ही एका साईडला बघितलं.
पेट टॉयलेट आहे. एवढं चांगलं आहे, मला वाटतं कोणाचा बंगला आहे.
ओके, तर बेसिकली असं झालं की आम्हाला वाटलं की हा कोणाचा मस्तपैकी छान बांधलेला बंगला आहे, पण हे आहे सुलभ शौचालय. म्हणजे बघा किती पॉश ठेवलं गेलं आहे. तर फायनली आम्ही चर्च पाहिला आणि त्यानंतर मार्केट फिरलो आणि आत्ता येऊन गाडीत बसलो. इतकं बरं वाटतंय, इतकं बरं वाटतंय, काय सांगू तुम्हाला किती बरं वाटतंय. कारण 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 इतकं ऊन पडलंय, इतकं जबरदस्त ह्युमिडिटी आहे बाहेर, बेकार. आणि त्यामध्ये झालं असं की सनस्क्रीन दोघांनी लावली आहे, मी काय लावली नाही आहे, तर ते पूर्ण टॅन होणार आहे. तिकडे जाऊन परत मला वाटते डिटॅन करावं लागणार आहे बॉडी. हा ब्लॉग मी इथेच समाप्त करतोय. तर मी तुम्हाला एवढंच सांगेन, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या बाजूची नोटिफिकेशन बेल दाबा, ती जिंगल बेलची, जसं प्रितेश म्हणतो जिंगल बेलची घंटा दाबा, तुम्हाला पुढच्या वेळेस जिंगल बेल नोटिफिकेशन देईल. त्यानंतर आपला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खा प्या, मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. आपले मत, आपले विचार, आपल्या शुभेच्छा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.